आपल्याला माहित आहे, जेव्हा देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंगजी पंतप्रधान होते, फार मोठी कर्जमाफी आपल्या काँग्रेसच्या सरकारनं केली होती, पुन्हा जनतेला दिलं होतं. परंतु आतापर्यंत इतके दिवस लोटूनही त्यांच्या अजेंड्यावरचा जो कर्ज माफीचा जो मुद्दा होता आणि म्हणून महाराष्ट्र प्रदेशने जर आपल्या काँग्रेसचं सरकार जर आलं असतं तर 2 लाखापर्यंतची कर्जमुक्ती पहिल्याच महिन्यामध्ये झाली असती. आणि म्हणून आज आपल्याला संघटित होण्याची गरज आहे. जरी आपल्या जिल्ह्यामध्ये आज काँग्रेसचा पाठीशी मताच्या माध्यमातून आहे, पराजय जरी झाला तरी ती शक्ती फार मोठी आहे. काँग्रेसला उभारी देण्याचं काम काँग्रेसचे खरे निष्ठावान करणे आणि Congress पक्षाला सुखीचे दिवस निश्चितच येईल आणि अशा अडचणीच्या काळामध्ये जे त्यांना करावीच लागेल. आणि पुनश्च मी शेवटी एक नारा देतो आणि या ठिकाणी थांबतो. हम सब शेतकऱ्यांची कर्जमुक्ती शेतकऱ्यांची कर्जमुक्ती धन्यवाद.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मला या लहानशा कार्यकर्त्याला मी आयोजकांनी
आज अधिवेशनाचा पहिला दिवस आणि काँग्रेसनी राज्यभर आंदोलन छेडलेले आहे. काय नेमकी मागणी आहे, काय नाही, यासाठी आज आपण वर्धा येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळील आंदोलनस्थळी आलेलो आहोत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय नेमकी मागणी आहे ते. ताई, काय सांगाल, काय मागणी आहे?
आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि आता ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीच्या पूर्वी जे आता सत्तेमध्ये आले आहेत त्यांनी अशी आश्वासनं दिली होती की जे काही शेतकऱ्यांचे प्रलंबित मुद्दे आहेत ते आम्ही पूर्ण जे आहे ते मार्गी लावू. त्यांनी सांगितलं होतं आम्ही हमी भाव देऊ. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही जीएसटी कमी करू सगळ्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नासाठी 1.5 लाख रुपये
ऐन वेळेवर शेतकऱ्यांचे आमचा वेळ हमीभाव सीसीआयची खरेदी बंद आहे आणि हे 3 आठवड्यांच्या आधी विरोधक असताना फडणवीस बोलले होते की 7,000 रुपये भाव कापसाला भेटलाच पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी आंदोलन केले होते.
ते सुद्धा केलं नाही. त्यांनी सांगितलं होतं कर्जमाफी त्यांनी सुद्धा केलं नाही. आणि म्हणून आम्हाला त्यांना आठवण द्यायची आहे की प्रत्येक वेळेला तुम्ही सत्तेत यायच्या अगोदर जे खोटे आश्वासनं देता सगळ्या शेतकऱ्यांना की आम्ही हे करू ते करू, आता ती पूर्तता त्यांनी करावी. कारण शेतकरी अगदी हवालदिल झाला आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत.
मात्र या ठिकाणी आता 3 वेळेस मुख्यमंत्री होऊन तुम्ही फडणवीस साहेब, पण आता तुम्हाला शेतकऱ्यांचा कापूस विकत नाही का?
आणि दुसरं असं आहे की आता अर्थव्यवस्था जी आहे आपल्या देशामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 75%च्या वर लोक सगळे शेतीच्याच व्यवसायावर असतात आणि म्हणून त्यांची जर अशी परिस्थिती असेल, आज सामाजिक परिस्थिती सुद्धा जी आहे शेतकऱ्यांची एवढी बिकट झाली आहे की शेतकऱ्याला किंवा शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुली देऊ नाही राहिलं, त्यांचे लग्न पण होत नाही.
एकीकडे कांदा सोन्याचे भाव बघा आणि दुसरीकडे कांदा सोन्याचे भाव बघा आणि दोन्ही भावांमधली तफावत बघा. आम्हा शेतकऱ्यांचा विचार करण्याचा सरकार या ठिकाणी पाहिजे होतं. लोकांना अपेक्षा होती की हे लोक जे आश्वासनं देतात ती पूर्तता करेल, मात्र या ठिकाणी दोन आश्वासनं देऊन लगेच यांनी हमीभावाचं आश्वासन पाळत नाही, यांनी खरेदी करण्याचं आश्वासन पाळलं नाही आणि केवळ कर्जमुक्ती करतोय, त्याच्याकडे कापसासारखं शेतकऱ्याची अशी व्यवस्था आहे.
म्हणून अशा परिस्थितीमध्ये तरी या झोपी गेलेल्या सरकारला जाग यावी ही एक आमची इथे सगळ्या सरकारच्या समोर एक प्रार्थना आहे.
आणि या सर्व अवस्थेत या शासनाचा निषेध करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या बाजूने, शेतकऱ्यांच्या पाठीवर आज या ठिकाणी Congress कमिटीकडून आज या ठिकाणी आंदोलन
आणि आमचे जे आमच्या अखिल भारतीय Congress कमिटीचे जे आमचे नेते आहेत राहुल गांधीजी, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. खरगेजी आहेत, सोनियाजी आहेत आणि महाराष्ट्राचे जे नवनियुक्त अध्यक्ष आहेत राज्याध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ, या सगळ्यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय. वर्धा जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष महादेवभाऊ चाकूरकरजी यांच्या नेतृत्वाखाली इथे आंदोलन होत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या मार्फत आंदोलन होत आहे. यासाठी होत आहे कारण आज काळाची गरज आहे की आता तरी जो माल शेतकऱ्यांनी आपल्या घरी ठेवला आहे यासाठी की त्यांनी आश्वासनं दिली होती की आम्ही हमीभाव वाढवणार आणि आता अजिबात अशी परिस्थिती त्यांनी नाही केली आहे आणि त्यांचं नुकसान एवढं झालं आहे मागच्या काही वर्षांपासून आणि आताही तेच सुरू आहे. कुठे परिस्थिती बदलली? फक्त अशा वरवर घोषणा देऊन आणि खोटे आश्वासनं देऊन नाही चालणार. कुठेतरी जाब मागणं आवश्यक आहे या सरकारला, कारण ते खोटे आश्वासनं देऊन दिशाभूल करतायत या जनतेची आणि शेतकऱ्यांची, आणि हे चुकीचं आहे. Congress पक्षाने आतापर्यंत 3 वेळा कर्जमाफी पूर्ण शेतकऱ्यांची केली होती आणि यांनी एकदाही केली नाही. हे चुकीचं सांगतात की आम्ही यांना एवढे पैसे दिले, या शेतकऱ्यांना तेवढे पैसे दिले, पण असं काहीच नाही. आणि इन्शुरन्सचा विम्याचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. शेतकऱ्यांच्या मोटारीचे जे बिल आहे ते सुद्धा त्यांनी भरले नाही, कारण ते म्हणाले की आम्ही माफ करू, आम्ही कमी करू, ते सुद्धा केलं नाहीये. सुद्धा त्यांनी लाईट बिल कट करते. त्याच्यानंतर रानडुकरांचा आणि बाकी या सगळ्या वन प्राण्यांचा सुद्धा मुद्दा आहे. असे बरेच मुद्दे आहेत. आता मागे तुम्ही बघितलं दिल्लीच्या बॉर्डरवर जे शेतकरी तिथले बसले होते, UP, Haryana आणि पंजाबचे, त्यांच्यावर त्यांनी लाठीचार्ज केला, अश्रुधूर सोडला. आणि जर तुम्ही जो आपला अन्नदाता आहे त्याच्यावर जर असे तुम्ही सगळे कर्म करता तर नक्कीच तुम्हाला जे आहे त्याचा जाब देणं आवश्यक आहे.